नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत खूपच उपयोगी अशी hair tips. थंडीतून आपली त्वचा कोरडी होते, त्याच्यामुळे आपल्या केसामध्ये डँड्रफ होतो आणि त्या डँड्रफसाठी आपण एक हेअर पॅक तयार करणार आहोत. मी इथे कढीपत्ता घेतला आहे आणि हा कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याची पानं काढून घ्यायची. कढीपत्ता आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या शरीरासाठी चांगला असतो, केसांसाठी सुद्धा चांगला असतो. पानं काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चार चमचे दही घालून घ्यायचं. दही घातल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मी हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. बारीक अशी आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हा आपला हेअर पॅक तयार झालेला आहे. आपण हा केसांच्या मुळापर्यंत सगळीकडे लावून घ्यायचा. हा हेअर पॅक आठवड्यातून दोन वेळा लावला तरीही चालेल. हा व्यवस्थित सर्व केसांना लावून घ्यायचा आणि एक ते दीड तास असेच केस ठेवून द्यायची. त्याच्यानंतर दीड तासानंतर केसांना शॅम्पू लावून केस धुवून घ्यायची. ह्या हेअर पॅकने आपल्या केसांमधला डँड्रफ कमी होतो आणि आपली केसंसुद्धा मऊ होतात. केसांमध्ये डँड्रफ असल्यामुळे केसंसुद्धा खूप गळतात, तर ह्या हेअर पॅकनी केसंसुद्धा गळत नाहीत. ह्या हेअर पॅकनी त्वचेचा कोरडेपणा निघून जातो. खूपच उपयोगी असा हा हेअर पॅक आहे. हा हेअर पॅक तयार करून तुम्ही तुमच्या केसांना लावून बघा, तुम्हाला ह्याचा नक्कीच फायदा होईल. ही आजची हेअर टिप तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.